नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक अठरा जानेवारी, महत्त्वाच्या घटना. अठरा जानेवारी आठ सतराशे अठ्ठ्याहत्तर जेम्स कुक हा हवाईयन बेटे शोधणारा पहिला ज्ञात युरोपियन होता. अठरा जानेवारी अठराशे शहाऐंशी इंग्लंडमध्ये हॉकी असोसिएशनची स्थापना. हॉकीच्या खेळाला प्रथमच मान्यता. अठरा जानेवारी अठराशे शहाण्णव एच एल स्मिथ यांनी प्रथमच एक्स रे जनरेटिंग मशीन प्रदर्शित केली. अठरा जानेवारी एकोणीसशे अकरा युजिन बी इलाय यांनी सन फ्रान्सिस्कोच्या बंदरात उभ्या असलेल्या यू एस एस पेन्सिल्व्हेनिया या जहाजावर विमान उतरवले. जहाजावर विमान उतरवण्याचा हा पहिलाच प्रसंग. अठरा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर इजिप्त आणि इस्रायलमध्ये शांतता करार. अठरा जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव नॉर्वेच्या बोर्ग ऑसलँड यांनी अटलांटिक महासागर एकट्याने पार केला. अठरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मदन मोहन पुंची यांची यांनी भारताचे अठ्ठावीसावे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. अठरा जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव नोबेल पारितोषिक विजेते अर्थतज्ज्ञ अमर्त्य सेन यांना भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न प्रदान करण्यात आला. अठरा जानेवारी दोन हजार पाच जगातील सर्वात मोठे प्रवासी विमान एअरबस ए तीनशे ऐंशीचे अनावरण करण्यात आले. चला तर मग पाहूया आजचे महत्त्वाचे जन्म. अठरा जानेवारी पंधराशे एकोणीस इसाबेला जेली जेगिलोन हंगेरी देशाच्या राणी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू पंधरा सप्टेंबर पंधराशे एकोणसाठ. अठरा जानेवारी सतराशे त्र्याण्णव राजे प्रतापसिंह भोसले महाराष्ट्रातील राजे यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू चार ऑक्टोबर अठराशे सत्तेचाळीस. अठरा जानेवारी अठराशे बेचाळीस महादेव गोविंद रानडे न्यायमूर्ती यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सोळा जानेवारी एकोणीसशे नऊ. अठरा जानेवारी एकोणीसशे वीस बी विठ्ठलाचारी भारतीय दिग्दर्शक आणि निर्माते यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू अठ्ठावीस मे एकोणीसशे नव्याण्णव. अठरा जानेवारी एकोणीसशे सत्तावीस एस बालचंदर भारतीय अभिनेते, गायक आणि वीणावादक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तेरा एप्रिल एकोणीसशे नव्वद. अठरा जानेवारी एकोणीसशे तेहतीस जगदीश शरण वर्मा भारताचे सत्तावीसावे सरन्यायाधीश यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू बावीस एप्रिल दोन हजार तीन.
अठरा जानेवारी एकोणीसशे चोपन्न जगदीश माळी, भारतीय फॅशन आणि चित्रपट छायाचित्रकार यांचा जन्म. अठरा जानेवारी एकोणीसशे एकोणसाठ आदेश बांदेकर, मराठी अभिनेता, हिंद टी व्ही होस्ट यांचा जन्म. अठरा जानेवारी एकोणीसशे बहात्तर विनोद कांबळी, भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म. अठरा जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव वि द घाटे, साहित्यिक, कवी आणि शिक्षणतज्ज्ञ यांचा जन्म. अठरा जानेवारीचे महत्त्वाचे मृत्यू. अठरा जानेवारी बाराशे त्रेपन्न राजा हेनरी पहिला, सायप्रसचे राजा यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीन मे बाराशे सतरा. अठरा जानेवारी चौदाशे अकरा मोरवियाचे जोबस रोमन राजा यांचे निधन. तर अठरा जानेवारी सोळाशे सत्याहत्तर जॉन व्हॅन रिबेक, केपटाऊन शहराचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकवीस एप्रिल सोळाशे एकोणीस. अठरा जानेवारी अठराशे बासष्ट जॉन टायलर, अमेरिका देशाचे दहावे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणतीस मार्च सतराशे नव्वद. अठरा जानेवारी अठराशे एकोणसत्तर बर्टलान झेमेर, हंगेरी देशाचे तिसरे पंतप्रधान, कवी आणि राजकारणी यांचे निधन. तर त्यांचा जन्म सत्तावीस ऑगस्ट अठराशे बारा. अठरा जानेवारी अठराशे शहाण्णव चार्ल्स प्लोकेट, फ्रान्सचे पंचावन्नवे पंतप्रधान यांचे निधन. तर त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे अठ्ठावीस. अठरा जानेवारी एकोणीसशे छत्तीस रुडयार्ड किपलिंग, नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश लेखक आणि लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीस डिसेंबर अठराशे पासष्ट. अठरा जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस के एल सेगल, भारतीय अभिनेता आणि गायक यांचे निधन. तर त्यांचा जन्म अकरा एप्रिल एकोणीसशे चार. अठरा जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे, कृषीतज्ज्ञ यांचे निधन. अठरा जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशी आत्माराम रावजी भट, पद्मश्री, भारतीय कृषी ती कृषीशील विचारवंत यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा मे एकोणीसशे पाच. अठरा जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव अडॉल्फ पुटनॅन, नोबेल पुरस्कार विजेते जर्मन बायोकेमिस्ट यांचे निधन. तर त्यांचा जन्म चोवीस मार्च एकोणीसशे तीन. अठरा जानेवारी दोन हजार तीन हरिवंशराय बच्चन, हिंदी साहित्यिक आणि कवी यांचे निधन. तर त्यांचा जन्म सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे सात.
धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.